आपल्या जालना शहरात काही पाणी असा पडला की दिवसाची सुरुवात काही अशी झाली की सर्वात पहिले तर मी आपल्या स्टॉलकडे निघलो. काही धीमी धीमी बारिश तर चालूच होती सकाळी. मग काय आपण आपल्या इकडं जातो की पोलीस प्रशासन येत होतं. मला वाटलं काही बोललं ना आपल्याला, नाही आपल्याला काही बोललं नाही. मग आपण काय स्टॉल घ्यायला युवराज मेगा मार्टहून स्टॉल वगैरे आणला. मग काय आपले शॉप लावली. मग रात्र झाली. रात्रीच्या टायमिंग काही असा व्ह्यू होता, तुम्ही बघू शकता की मग की रात्री काही अशी बारिश येत होती धीरे धीरे धीरे. मग आपलं पुरं सामानच भिजलं, ग्लास कवर वगैरे. मग काही असं व्ह्यू झाला. मग आपलं आपलं सामान नाही का दुकानामध्ये ठेवायचं होतं. मग असं आपलं बॅनर वगैरे घेऊन आपण आपलं सामान वगैरे असं काही ठेवलं. मग काय घडी घडी आपलं सामान काही ह्या छत्रीत काही त्या छत्रीत असं करत करत आपण पुरं सामान आपलं शॉपवर ठेवून टाकलं. मग आपण समोर परत एक राऊंड मारला की बाबा काही राहिलं असन वगैरे, मग ते घ्यासाठी मग ते सामान सुमान वगैरे ठेवून मग चामुंडापाशी आपले मित्र भेटले होते, हाय वगैरे करत होते आपल्याला. काय आपण समोर निघलो. मग रात्रीच टायमिंग काही असं व्ह्यू होता, बघू शकता. मग काही असं सामसूम झालं, मग पाणी रुकला. चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉकमध्ये.